नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात व्रतवैकल्यांना, सण उत्सवांना खूप जास्त महत्त्व आहे. यंदा पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. या श्रावण महिन्यात कुठले शुभयोग जुळून आलेत आणि किती तारखेला, या संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. यंदा पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट, एकोणावीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट या चार तारखांना सोमवार आहेत, ज्याला आपण श्रावणी सोमवार देखील म्हणतो. आपल्या हिंदू धर्मात व्रतवैकल्यांना खूप महत्त्व आहे. सण उत्सवांनीही वातावरणात चैतन्य संचारते. वर्षभर मोठ्या उत्साहात सर्व सण उत्सव साजरे होतातच. त्याच अनुषंगाने प्रत्येक महिना आपले वेगळेपण देखील जपत असतो आणि एक विशेष असं महत्त्वसुद्धा घेऊन येतो. त्यामुळे प्रत्येक महिन्याची एक वेगळीच ओळख आपल्याला होते. त्यातल्या त्यात श्रावण महिना अतिमहत्त्वपूर्ण मानला जातो. या महिन्याचे वैशिष्ट्य म्हणजे या श्रावण महिन्यात भगवान शिवांचे पूजन करतात. श्रावण महिन्याला देवाधिदेव महादेव यांचे पूजन करण्याचा प्रघात आहे. त्यांच्यासोबतच माता पार्वतीचेही पूजन अर्चन केले जाते. अनेक अनेक दृष्टीने महत्त्व असलेल्या शिवपूजनाचा हा महिना मानतात. दरवर्षी शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत असते. या श्रावण महिन्यात चार सोमवार येतात. यंदा दोन हजार चोवीसमध्ये पाच सोमवार आलेले आहेत. श्रावण महिन्यातील सोमवारचे व्रत हे अतिशय महत्त्वपूर्ण म्हटले जाते. शिवभक्तांसाठी उपवास करून महादेवाचे पूजन करण्याची ही एक पर्वणीच असते. सोमवारचे व्रत हे अति महत्त्वपूर्ण मानले जाते. जीवनातील सर्व समस्यांचे निवारण होऊन मनुष्याला सुखाची प्राप्ती याच सोमवारच्या व्रताने मिळत असते. यंदा आपल्याकडे महाराष्ट्रात श्रावण महिना कधी सुरू होणार आहे व श्रावण महिन्यातील सर्व सणांची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण बघूया. मात्र त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. सोबतच माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. यंदा दोन हजार चोवीसला श्रावण महिना सुरू होतोय. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारपासून श्रावण महिना सुरू होतोय. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत श्रावण महिना असणार आहे. यावर्षी शिवाला प्रिय असणारे सोमवार व्रत हे पाच श्रावण सोमवार असणार आहे. पहिला सोमवार पाच ऑगस्ट या दिवशी असणार आहे. दुसरा सोमवार बारा ऑगस्ट या दिवशी असेल. तिसरा सोमवार एकोणावीस ऑगस्ट आणि चौथा सोमवार सव्वीस ऑगस्ट या दिवशी असणार आहे. तर पाचवा सोमवार दोन सप्टेंबर या दिवशी असणार आहे. हिंदू पंचांगानुसार पाचवा महिना अर्थातच श्रावण महिना. महाराष्ट्रात या महिन्याला शुभ महिना मानतात.
श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सुरू होत असून तीन सप्टेंबरपर्यंत असणार आहे. प्रत्येक हिंदू शिवांचे पूजन करण्यासाठी ह्या महिनाभर सज्ज असतात आणि वेगवेगळ्या प्रकारे महादेवांचे पूजन करतात. सोमवार शिवपूजन व मंगळवारी गौरीपूजन महत्त्वाचे मानले जाते. इतर विशेष म्हणजे या श्रावण महिन्यात सण उत्सवांची रेलचेल असते. त्यात प्रामुख्याने नागपंचमी, नारळी पौर्णिमा अर्थातच रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, दहीहंडी या सणांचा समावेश असतो. हा महिना अध्यात्मासाठी, तीर्थक्षेत्री जाण्यासाठी, शिवशंकरांच्या उपासनेसाठी महत्त्वाचा मानतात. सोमवारी भगवान शिवांचे पूजन केले जाते, तर मंगळवारी मंगळागौरीचे पूजन करतात. बुधवारी बुध पूजन करून गुरुवारी बृहस्पती पूजन करतात, तर शुक्रवारी जिवतीची पूजा आणि शनिवारी मारुतीची पूजा केली जाते. त्याचबरोबर रविवारी आदित्य पूजनही करतात. श्रावण महिन्यात रोजच विशेष पूजनाला महत्त्व असतं. अमावस्येला दीपपूजन करून दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. तेव्हा लवकर उठून शुचिर्भूत होऊन घराची, देवघराची साफसफाई करून महादेवांचे पूजन करावे आणि शिवपिंडीवर अभिषेक करावा. श्रावण महिन्यात फक्त सोमवारीच नाही तर प्रत्येक दिवशी भगवान शिवांना जलाभिषेक केला जातो. भगवान शिवांचे पूजन करून अभिषेक करावा. शिवपिंडीवर अभिषेकासाठी रुद्र, शिवमहिमा स्तोत्र व त्यासोबतच भगवान शिवांचे सर्व स्तोत्र मंत्र पठण करावे. पिंडीवर जसजसे जल अर्पण केले जाते तसतशी त्या पाण्याला आशीर्वाद मिळतो व ते पाणी एक तीर्थाचे रूप धारण करते. असे म्हणतात की समुद्र मंथनातून निघालेले विष भगवान शिवांनी धारण केले व त्यामुळे जसजसे पिंडीवर जल अर्पण केले जाते तसतसे पिंडीतून त्या पाण्याला शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि हे पाणी तीर्थस्वरूप बनून अनेक गोष्टींवर रामबाण उपाय म्हणून वापरले जाते. त्यात प्रामुख्याने जे व्यसनी असतील, आजारी असतील, तापट असतील अशा व्यक्तींसाठी ते उपयुक्त ठरते. आता हे शिवपूजन केव्हा करावे? तर भगवान शिवांना अहोरात्र जलाभिषेक करण्याचा प्रघात आहे. देवघरात भगवान शिवांची जर पंचधातूची पिंड असेल तरी उत्तम मानतात. पारद पिंड सर्वश्रेष्ठ मानतात. याची माहिती असलेला एक संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. याचाही आपण नक्की लाभ घ्यावा. श्रावणी सोमवारला शक्य झाल्यास मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. शिवाला बिल्वपत्र अर्पण करावे. शिव उपासक या श्रावण महिन्यात शिव पार्वतीचे पूजन करतात. श्रावण महिन्यात भाविक उपवास करतात. शुद्ध अंतःकरणाने भगवान शिवांचे पूजन करतात. विवाहित स्त्रिया श्रावणातील मंगळागौरी व्रत करतात. काही मुली मनोवांछित पतिप्राप्तीसाठी सोमवारचे व्रत देखील करतात. श्रावण सोमवारी शिवामुठीलाही विशेष महत्त्व मानतात. प्रत्येक श्रावण सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठही वाहिली जाते. श्रावणात महादेवांचे पूजन उपासना करण्यासाठी महत्त्वाचे मानतात. प्रत्येक शिवामुठीचे महत्त्वही वेगवेगळे मानले जाते. त्याचबरोबर दानाचे महत्त्व व परंपरा जपणारी ही शिवामूठ विशेष मानतात. प्रत्येक सोमवारी तांदूळ, तीळ, जवस, सातू या धान्याची मूठ वाहण्याचा प्रघात आहे. पहिल्या सोमवारी तांदळाची मूठ वाहतात, दुसऱ्या सोमवारी तिळाची मूठ वाहतात, तिसऱ्या सोमवारी मुगाची शिवामूठ असते, तर चौथ्या सोमवारी जवसाची शिवामूठ वाहतात आणि ज्या वर्षात पाचवा सोमवार येतो तेव्हा सातूची शिवामूठ वाहण्याचा प्रघात आहे. ही शिवामूठ वाहताना मूठ उभी धरून वाहावी आणि शिवामूठ वाहताना मुखातून शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा आणि मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असे म्हणत शिवामूठ वाहतात. उपवास संध्याकाळी सोडला तरी चालतो, मात्र उपवास सोडण्यापूर्वी शिवपूजन करून नंतर उपवास सोडावा. भगवान शिवांना आवडणारे पांढरी फुलं, अक्षता, गंगाजळ, चंदन अर्पण करून शिवांचे पूजन करावे. सोबत बिल्वपत्रही अवश्य असावे. पूजन करताना शिवांचे सर्व स्तोत्र मंत्र म्हणून शिवपूजन करावे व संध्याकाळी आरती करून उपवास सोडावा. श्री भगवान शिवांना केतकीचे फूल कधीही अर्पण करू नये, तुळशीपत्र अर्पण करू नये किंवा नारळ वाढवू नये. हळद, कुंकू, सिंदूर, रोली भगवान शिवांना अर्पण करू नये. भगवान शिवांच्या पूजनात शंख वाजवू नये अथवा शंखाने जल अर्पण करू नये. मांसाहार करू नये, मादक पदार्थ घेऊ नयेत, शरीराला तेल लावू नये, त्यासोबतच कोणाचा अपमानही करू नये. शिक्षक, पालक, देव, जोडीदार, पाहुणे, मित्र यांची प्रतारणा देखील करायला नको. या महिन्यातील या महिन्यात नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, रक्षाबंधन, कालाष्टमी असे महत्त्वाचे सण येतात, ज्यामुळे या महिन्याचे महत्त्व वाढलेले दिसून येते. या श्रावणातले महत्त्व सांगणारे व्हिडिओ येतीलच. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. अशाच छान छान माहितीसाठी येणारे व्हिडिओ अवश्य बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.